रोहित दादा, या सगळ्या आता संपूर्ण पराभूत आणि सगळ्या विजयी उमेदवारांची सगळी बैठक झाली शरद पवारांबरोबर. या बैठकीमध्ये निर्णय काय घेण्यात आला? कारण की ईव्हीएमच्या संदर्भात प्रत्येक पराभूत उमेदवारांनी आपला रोष जो आहे तो व्यक्त केलेला आहे आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने चिटिंग झालेली आहे ईव्हीएमच्या संदर्भात त्याची सगळी इत्थंभूत माहिती दिलेली आहे.
इथं आलेले जे सर्व उमेदवार जे होते, जे विजयी झाले ते सुद्धा होते आणि जे पराभूत झाले ते सुद्धा होते. त्यांनी इथं बोलत असताना पवार साहेबांना सांगितलं, साहेब आमचे कार्यकर्ते, आमच्या मतदारसंघातले मतदार हे रोज आम्हाला भेटतायत, आम्हाला सांगतायत या गावामध्ये तुम्ही मायनस दिसत आहात, पण तसं नाही, आम्ही खूप चांगलं मतदान तुम्हाला तिथं केलेलं आहे. त्याच्याबरोबर उदाहरण देत असताना नाशिक जिल्ह्याचं उदाहरण दिलं गेलं, एक लाख अडतीस हजार, एक लाख पस्तीस हजार, एक लाख पाच हजार, एक लाख पाच हजार असे जे काही आकडे काही उमेदवारांना भाजपच्या मिळालेले आहेत त्याच्याबद्दलची चर्चा तिथं झाली. काही गावांमध्ये हक्काचं गाव होतं, स्वतःचं गाव होतं, तिथं आम्ही मायनस जाऊच शकत नाही, तिथं सुद्धा आम्ही मायनस गेलेलो आहे हे सांगण्यात आलं. त्याच्याचबरोबर ई व्ही एम मशीनवर नाईंटी नाईन पर्सेंट हे तिथं बॅटरी होती, असं कसं असू शकतं असाही प्रश्न तिथं केला गेला. काही उमेदवारांनी तिथं कंप्लेंट केलेली आहे मोजणीसाठी, रिकाउंटिंगसाठी, नाहीतर सी सतरा ए फॉर्म असे काही फॉर्म असतील ते मागणी केलेली, पण ते अजून तिथं दिलेलं नाही. त्याच्याचबरोबर काही ठिकाणी म्हणजे जसं की माझा मतदारसंघ याच्यामध्ये लोकसभा आणि विधानसभा याच्यात खूप मोठ्या प्रमाणात मतदारांमध्ये वाढ झालेली आहे. आता हे मतदार आले कुठून, मतदान खरंच झालं का, का मशीनमध्येच ते मतदान हे भाजपला दिलं गेलं? म्हणजे पार्लमेंट इलेक्शन म्हणजे लोकसभा इलेक्शन आणि आत्ताच्या इलेक्शनमध्ये या महाराष्ट्रामध्ये चौऱ्याहत्तर लाख ते ब्याऐंशी लाख मतदारांची नोंद तिथं वाढलेली आहे. त्याचबरोबर गेलं विधानसभा आणि आत्ताचं विधानसभा याच्यामध्ये अठ्ठ्याण्णव लाख मतदार हे वाढलेले आहेत. आता अठ्ठ्याण्णव लाख लोक मतदानच्या वयामध्ये येतात असं नाही, तर हे जे काय झालंय ते कशामुळे चाललंय, तर सगळ्या मत उमेदवारांची इच्छा अशी होती आणि विनंती अशी होती की याच्यात खोलात जाण्याची जरूरत आहे, वकिलांचा योग्य असा वापर करा, कारण का याच्यामध्ये एकच कुठेतरी सोल्युशन निघतंय नाही तर कन्क्लुजन निघतंय की ज्याच्याकडे पैसा आहे, जो कॉन्ट्रॅक्टरचा मुलगा आहे, जो एखाद्या नेत्याचा मुलगा आहे, जो एखाद्या बिझनेसमनचा मुलगा आहे, अधिकाऱ्यांचा मुलगा आहे आणि जो सत्तेत आहे तेच फक्त जर निवडून येणार असतील तर सामान्य लोकांचं प्रतिनिधित्व करणारे जे उमेदवार आहेत जे उद्या आमदार व्हायला पाहिजे होते आणि त्याचे मुद्दा तिथं मांडायला पाहिजे होते, असे सर्व बाहेर राहिले आणि फक्त पैसेवालेच पुढे आलेले आहेत. आणि मग पैसेवाले पुढे येत असतील तर सामान्य आणि शेतकऱ्यांचे विषय, कष्टकऱ्यांचे विषय मांडणारं कोण या विधिमंडळामध्ये आहे? त्याच्याचबरोबर चर्चा करत असताना काही असे लोक निवडून गेलेले आहेत, ते भाषणात नाही तर बोलण्यामध्ये सभ्य भाषा कधीच वापरत नाहीत, खालच्या लेवलला जाऊन तिथं भाषा वापरतात. मग खऱ्या अर्थाने लोकांचं प्रतिनिधित्व करणारे लोकच जर विधिमंडळामध्ये जाणार नसतील तर मग लोकांचे प्रश्न कोण मांडणार, असाही मुद्दा इथं मांडला. त्यामुळे अशा पद्धतीची चर्चा इथं झालेली आहे. त्याच्यामध्ये लीगल विषय हँडल करणारी एक कमिटी तिथं निर्माण केलेली आहे. त्याच्याचबरोबर आदरणीय पवार साहेबांचं सर्वच उमेदवारांचं म्हणणं आलं की येणाऱ्या काळामध्ये जे काही लोकल बॉडी इलेक्शन आहे, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद या सर्व इलेक्शन ज्या पद्धतीने आम्ही आमदारकी लढलो तसंच येणारं प्रत्येक इलेक्शन आम्ही लढणार आहोत, आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही विश्वासात घेणार आहोत, अशी भूमिका सर्व उमेदवारांनी या ठिकाणी मांडली.
सर, राजेसाहेब देशमुख तुमच्या बाजूला बसलेले आहेत, ते परळीमधनं पराभूत झालेले आहेत धनंजय मुंडेंच्या विरोधात. सकाळी त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की माझ्या इथं तर थेट सगळा बूथ कॅप्चरिंगचा सगळा प्रकार जो आहे तो सुरू होता. मृत व्यक्तींना जिवंत करून त्यांचे सगळे मतदान जे आहेत ते त्या सगळ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी करण्यात आले. कोणत्याही पोलिसांना संपूर्ण मतदान केंद्रावरती जा, जा, जायला दिलं नव्हतं. एकच व्यक्ती सातत्याने ईव्हीएमच्या मशीनच्या बटन दाबत होता. अशा पद्धतीने संपूर्ण अराजकता माजून निवडणूक जी आहे ती त्या ठिकाणी घेतली गेली, असा त्यांचा सगळा आरोप होता. या सगळ्याच्या संदर्भात आता तुम्ही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष म्हणून एकत्रितपणे एकवटणार आणि या सगळ्या संदर्भात विरोधातली लढाई लढणार आहात?
एक तर पाच वर्ष आम्ही विरोधातच राहणार आहोत, त्यामुळे ती लढाई तर लढावीच लागेल. पण आमच्या सगळ्यांचं मत आहे की ज्या ज्या काही गोष्टी घडल्या, ज्याच्यामध्ये पैसाचा वापर मोठ्या प्रमाणात केला गेला, गुंडांचा वापर केला गेला, तुम्ही परळीचं उदाहरण घेतलं ज्याच्यामध्ये बूथ ताब्यात घेतले गेले, ते लोकसभेला सुद्धा झालं होतं, विधानसभेला सुद्धा झालं, ते तिथंच झालं नाही. माझ्याकडे सुद्धा एक बूथ ताब्यात घेण्याचा प्रयत्न तिथे झाला नाही. अशा बऱ्याच ठिकाणी या गोष्टी झाल्यात, काही उघड झाल्या, काही उघड नाही झाल्या. त्याच्याचबरोबर तुम्ही जर बघितलं तर दबावतंत्र खूप मोठ्या प्रमाणात होतं, धमक्या मोठ्या प्रमाणात दिल्या गेल्या होत्या. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आणि एका एका उमेदवाराला सत्तेतल्या तिथं पंचवीस तीस कोटी रुपये दिले गेले अशी चर्चा आहे. आणि मग एवढा निधी जर पलीकडनं दिला जात असेल, एका एका मताला तीन हजार, चार हजार, दोन हजार जर दिले गेले असतील आणि त्याच्यात जर मतं फिरली असतील तर हे लोकशाहीला अतिशय घातक अशी गोष्ट आहे. आता देशमुख साहेबांच्या मतदारसंघामध्ये काही कार्यकर्त्यांनी ह्या गोष्टी होत असताना त्याचा विरोध केला आणि विरोध करत असताना थोडी बाचाबाची झाली, मग त्यांच्यावर कुठला कलम टाकला गेला तर तीनशे सात टाकला गेला, म्हणजे हाफ मर्डरचा. आता तिथं बाचाबाची फक्त झाली असेल तर तुम्ही डायरेक्ट तीनशे सात टाकायचं कारण काय? आता इथं आम्ही जेव्हा पोलिसांना सांगतो, आम्ही चुकीची गोष्ट करा असं कधीच सांगत नाही, पण आम्ही सांगतो नियमात जे आहे ते तुम्ही बसा. आणि तिथं आम्हाला नियमात म्हणजे दगड डोक्यात घातला असेल आमच्या कार्यकर्त्याचा तर तिथं तुम्ही तीनशे सात घेत नाही, पण इथं नुसती बाचाबाची झाली असेल, एका मोठ्या नेत्याने सांगितलं की तुम्ही तीनशे सात घेता, म्हणजे कुठेतरी प्रशासनाचा, पोलीस प्रशासनाचा दुर्दैवी वापर तिथं फक्त सत्तेतले लोक करतात असे कुठेतरी एक वातावरण आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये आम्ही प्रामाणिकपणे लढलेलो आहोत. तिथं असा कुठलाच उमेदवार नव्हता की त्यांनी शंभर टक्के तिथं दिलं नाही. फक्त कार्यकर्त्याच्या हिमतीवर लोकशाही पद्धतीने आम्ही लढलो. आमच्याकडे काय नव्हतं तर पैसा नव्हता, दबावतंत्र नव्हता, गुंड आमच्याकडे नव्हते आणि ई व्ही एम हे गुजरातचं जे आलं त्याच्यावर आमचा कुठलाच कंट्रोल नव्हता आणि त्यामुळे दुर्दैवाने पराजय हा आम्हा सगळ्यांना तिथं स्वीकारावा लागतोय. आमचं एकच मत आहे की आम्ही आमच्यातले काही लोक हरले असले तरी आम्ही कोर्टाचे दरवाजे ठोकटावू, पण प्रत्येक उमेदवाराचं मत असं आलं की आमचे प्रामाणिक कार्यकर्ते आमच्यासाठी लढले, आता त्यांचं इलेक्शन येणार आहे, तिथं जिल्हा परिषद येते, पंचायत समिती येते, महानगरपालिका येतात, त्यांच्या इलेक्शनमध्ये आम्ही त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहू. पण ह्या ज्या काही गोष्टी घडल्या त्या परत घडू नये यासाठी इलेक्शन कमिशन, कोर्ट याची मदत घेऊन आमच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होऊ नये अशीच भूमिका सर्व उमेदवारांनी तिथं घेतली आणि ती रास्त आहे असं आमचं सगळ्यांचं मत आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणूक बॅलेटवर व्हावी अशी डिमांड असताना सगळ्यात पुढे पण ईव्हीएम असेल तर मग परत असंच ईव्हीएम.
डिमांड असणार आहे.
आता ही हे ज्या ह्या ज्या काही गोष्टी घडल्या त्या दुर्दैवी आहेत आणि ह्या गोष्टी परत एकदा जर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये घडणार असतील तर मग लढायचं कशाला? मग एक हाती सत्ता आपण वरपासून खालपर्यंत देऊन टाकू आणि आपण सर्व गुलामगिरी स्वीकारूया आणि गुलामगिरीच्या नात्याने इलेक्शनच नको, तेच श्रेष्ठ आहे असं आपलं लढावं लागेल. पण अहो हे तर संविधान आहे, लोकशाही आहे, या लोकशाहीमध्ये कुठं ना कुठंतरी स्पष्टता आली पाहिजे. इलेक्शन कमिशनला आम्ही आव्हान करतो, कोर्टाला विनंती तिथं करतो की हे जे काही आमचे डाऊट्स आहेत, हे जे काही आम्हाला शंका आहे की ज्याच्यामध्ये चाळीस हजार मतदान, आता माझ्या मतदारसंघामध्ये तेवढं वाढलं, तिथं थोरात साहेबांच्या तिथं वाढलं आणि मग हे सगळे उमेदवार तेवढ्यालीच तिथं पडलेत, हे कुठेतरी आपल्या सगळ्यांना बघायला मिळतंय. तर ह्या जे काही डाऊट्स आहेत, आमच्या शंका आहेत, त्या इलेक्शन कमिशननी पुढाकार घ्यावा, कोर्टाने त्यांना सांगावं आणि दूध का दूध पाणी का पाणी तिथं झालं पाहिजे. गेल्या वेळेस पंधरा मिनिटं फक्त दिले होते ईव्हीएम चेक करायला, आमचं मध्ये चार दिवस द्या, कॅमेरे लावा, आमचे तज्ज्ञ लोक तिथे येतील, प्रत्येक गोष्ट प्रत्येक पार्ट जीपीएस का लागतंय, कशा पद्धतीने, शिक्षकांना सुद्धा ट्रॅक करण्यासाठी एक वेगळी यंत्रणा तिथं होती, त्याचं एक थोड्या दिवसात मी उद्याच त्याचं एक ट्विट करेल. तर ते शिक्षकांना तुम्ही ट्रॅक का करत होता, त्याच्या मागे काय कारण होतं, आणि जिथं कटाक्ष पद्धतीने आणि डोळ्यात तेल घालून जेव्हा आपण ईव्हीएमवर लक्ष दिलं, आम्ही जसं दिलं, तिथं कुठली चुकीची गोष्ट घडली नाही. ठीक आहे, लीड कमी झाली, त्याला वेगळे वेगळे कारणं असू शकतात, त्या खोलामध्ये मी माझं जाणार नाही, पण हे जे काही उमेदवार आहेत त्यांनी लक्ष देऊन सुद्धा कुठं ना कुठेतरी काय गोष्टी चुकीच्या घडल्यात. आमचं मत आहे, कार्यकर्त्यांचं मत आहे, नागरिकांचं मत आहे, स्पष्टता आली पाहिजे. इलेक्शन कमिशनने चार दिवस द्यावेत आणि कुठली जी मशीन आम्ही सांगू ती मशीन पुढे आणायची, त्याची चिकित्सा आम्ही करणार, डिटेलमध्ये आम्ही जाणार आणि तोपर्यंत जाणार जोपर्यंत आम्हाला स्पष्टता मिळत नाही. एवढ्या धाडस हे इलेक्शन कमिशनने तिथं दाखवावं आणि केंद्र सरकारने दाखवावं, एवढीच आमची विनंती आहे.
दुसरीकडे महायुतीला इतकं क्लिअर मॅन्डेट मिळालेलं आहे, तरी सुद्धा सत्ता स्थापनेचा दावा.
अद्याप तीस चार दिवस झाले आता होत आहेत, तर मग केला जात नाही या सीएम पदाचा दावा म्हणून गोंधळ आहे का सरकारच्या स्थापनेबाबतचा?
एकतर एकनाथ शिंदे साहेबांना परत एकदा मुख्यमंत्री बनायचंय, पण कदाचित त्यांना आता स्पष्टपणे दिसायला लागलं ती संधी काय त्यांना तिथं मिळणार नाही. बीजेपीकडनं देवेंद्र फडणवीस साहेबांचं नाव चर्चेत असलं तरी केंद्र सरकार जे आहे भाजपचं, त्याचे जे नेते आहेत त्यांच्या मनामध्ये दुसरंच काहीतरी नाव आहे. आणि हा जो काही तिढा आहे म्हणजे स्पष्ट बहुमत मिळालं असताना सुद्धा त्याच्याचबरोबर बीजेपी ली जर ठरवलंय की फक्त एकनाथ शिंदे साहेबांच्या पार्टीला घ्यायचं तरी त्यांचं जमतंय, बीजेपीने ठरवलं अजित पवार यांच्या पार्टीला घेतलं तरी त्यांचं जमतंय, हे असताना सुद्धा समीकरण जर आपण बघितले तर कुठेतरी बिघाड हा फक्त लाडक्या खुर्चीसाठी आहे. त्यामुळे लोकांचे विषय राहिले बाजूला. त्यांनी जे जे काही आश्वासित केलं होतं, एकवीसशे रुपये महिलांना देऊ, वीज माफ करू, आम्ही सातबारा तिथं शेतकऱ्याचा मोकळा म्हणजे कोरा करून देऊ, असं हे सगळ्या सगळ्या गोष्टी ज्या सांगितलेल्या आहेत त्याची वाट आम्ही सगळेजण बघतोय, नागरिक बघत आहेत. पण ते होण्याऐवजी सत्ता आणि बहुमत असताना सुद्धा फक्त मुख्यमंत्री कोण या विषयावर हे त्यांचं घोडं अडलेलं आहे. मग ह्याच्यावरून एक स्पष्ट होतं, यांना फक्त लाडकी खुर्ची पडलेली, लोकांचं हित काय पडलेलं नाही. तरी सुद्धा आम्ही शांत आहोत, आम्ही त्यांना संधी देणार आहोत. एक अधिवेशन कसं होतंय बघणार आहोत, अधिवेशनामध्ये काय काय निर्णय घेतले जातात हे आम्ही बघणार आहोत. तोपर्यंत आम्ही कुठेही आक्रमक होणार नाही. आम्ही आता फक्त आक्रमक याच विषयावर झालेलो आहे की आमचे कार्यकर्ते आता कुठे हताश झालेले आहेत की जर आमदारकीचं इलेक्शन होत असताना ईव्हीएम मध्ये जर घोट घोटाळा होत असेल तर मग येणाऱ्या स्थानिक सारा स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा अशीच गोष्ट होऊ शकते. त्यामुळे इलेक्शन कमिशन आणि आमच्या कोर्टाला विनंती आहे की चार दिवस आम्हाला द्या, आम्हाला पुरं मशीनची तिथं पोस्टमॉर्टम करू द्या, चिकित्सा करू द्या आणि कुठेतरी आम्हालाही आम्हाला आश्वासित करू द्या, आमच्या कार्यकर्त्याला आश्वासित आणि लोकांना आश्वासित करूया की ईव्हीएम मध्ये काही नाही. त्यासाठी इलेक्शन कमिशननी पुढाकार घेण्याची जरूरत आहे.
दादा, महायुतीचं सरकार आलंय आता, स्पष्ट बहुमताने, पूर्ण बहुमताने महायुतीचं सरकार आल्यानंतर पुन्हा एकदा भाजपचे जे आता निवडून आलेले आमदार आहेत ते पुन्हा एकदा शरद पवारांवरती खालच्या पातळीवरती टीका करताना पाहायला मिळतात. गोपीचंद पडळकर जत विधानसभेमध्ये निवडून आले, ते सध्या शरद पवारांवरती टीका करताना बोलतात की शरद पवार हे बोगस मनुष्य आहेच, ते राज्य विकायला लावतील, अशा पद्धतीने त्यांच्यावरती खालच्या पातळीवर टीका करतात.
एक समजून घ्या की पडळकर भाऊ असतील नाहीतर इतरही जे काही महान नेते आहेत जे देवेंद्र फडणवीस साहेबांनी आसपास त्यांच्या ठेवलेले आहेत, त्यांना टीका करण्याचं सुद्धा डोकं नाहीये. त्यांना कोण सांगतंय हे आपण समजून घेतलं पाहिजे. याच्या मागे करता धरता कोण असेल तर देवेंद्र फडणवीस आहेत आणि ते सांगतात की चला आता ह्याच्यावर बोला, साहेबांवर जाऊन खालच्या पातळीवर बोला, तेवढंच काम तुमचं आहे. आता तर ते अधिवेशनामध्ये सुद्धा आलेले आहेत. म्हणजे अधिवेशनामध्ये भाषेला काहीतरी एक लेवल असते, तुम्ही खालच्या लेवलला जाता येत नाही. पण असे काही पराक्रमी आमदार आता निवडून आलेले आहेत, त्यांचे पराक्रम फक्त खालच्या लेवलला जाऊन टीका कसं करायचं एवढंच पराक्रम आहे. असे लोक आता अधिवेशनामध्ये सुद्धा काय बोलतील हे खरं तर बघण्याची गोष्ट आहे. बघूया पहिल्या अधिवेशनामध्ये काय पराक्रम ते गाजवतात.
दादा, आज बैठक हुई, आज बैठक हुई, क्या क्या चर्चा हुई, किस विषय पर चर्चा हुई?
देखो, हमारी जो बैठक हुई थी उसमें चर्चा इतनी हुई थी, जो भी उम्मीदवार हमारे खड़े थे वो बहुत प्रामाणिक पद्धति ने बहुत अग्रेसिव लोगों को विश्वास में लेते हुए लड़े, उनको रिस्पांस लोगों से बहुत अच्छा था. ये होने के बाद भी पचास हज़ार, चालीस हज़ार, सत्तर हज़ार से हमारे उम्मीदवार वहाँ पे अनसक्सेसफुल रहे. इनका कहना ऐसा है कि जो हमारे कार्यकर्ता है, हमारे मतदार है, उनको क्वेश्चन मार्क है मशीन पे, E V M machine पे. अभी सबका कहना ऐसा है कि इलेक्शन कमीशन से आप बात करो, कोर्ट से बात करो, इलेक्शन कमीशन को विनती करो कि ये जो मशीन है E V M machine, हम जो बताएंगे वो मशीन लाने की, और चार दिन हमको उस मशीन का पोस्टमार्टम करना है. हमको समझ लेना है कि हमारी जो शंका है कि अचानक चालीस हजार मतदान एक एक कॉन्स्टिट्यूंसी में कैसे बढ़े, मशीन ने खुद वहाँ पे आ, मतदान तो इनडायरेक्टली डायरेक्टली वहाँ पे किए नहीं क्या, जो कैलकुलेशन है जो मतदान हुए और जो एक्चुअल में हुए और मशीन जो दिखा रही है उसमें जो पचानवे बूथ पे या मतदार संघ में इश्यूज है और ऐसे बहुत सारे विषय है. इसका जो कन्फ्यूजन अभी क्रिएट किया गया है इस स्टेट में, उस कन्फ्यूजन को अगर फुल स्टॉप लगाना है तो मशीन को लाना पड़ेगा. हमारे जो एक्सपर्ट है वो चार दिन उसको देखेंगे, कैमरा के नीचे देखेंगे. लास्ट टाइम दिखाई गया था लेकिन पंद्रह मिनट के दिखाए, पंद्रह मिनट में तो एलॉन मस्क भी कुछ नहीं कर सकता. तो हमको चार दिन चाहिए, हमको देखना है कि एक्चुअली हमारे जो डाउट्स है वो क्लियर करने. अगर वो डाउट्स क्लियर नहीं कर पाते तो ये जो डेमोक्रेसी है उसके लिए बहुत डेंजरस चीज़ है, ऐसा हम सबका कहना है.
मुख्यमंत्री जो थे सी एम एकनाथ शिंदे ने आज अपना इस्तीफा दे दिया है, सरकार कार्यकाल खत्म हो गया, कैसे देखते हैं आप इनको?
अभी देखते हैं, सरकार उनका है. कर एक्चुअली कल तक डिसाइड होना चाहिए था मुख्यमंत्री कौन है, अभी तक डिसाइड किया नहीं गया. अभी बीजेपी से होता है क्या इच्छा से होता है वो देखना पड़ेगा. और बीजेपी से अगर होता है तो देवेंद्र फडणवीस साहब को दिया जाता है या नया फेस आगे लाया जाता है, वो सब देखने की जरूरत है. क्योंकि मध्य प्रदेश में और गुजरात में अगर आप देखो तो वहाँ पे स्ट्रांग फेस होने के बाद भी बीजेपी ने नए चेहरे को वहाँ पे संधि दी थी. अभी महाराष्ट्र में वैसे कुछ होता है क्या, वो देखने की बात है.